नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करायला सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. संसदेत आजही गदारोळ, जलविद्युत प्रकल्प गैरव्यवहार आणि काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून दोन्ही सभागृहांचं कामकाज तहकूब. दिव्यांगांचे अधिकार विधेयक आज राज्यसभेत मंजूर, नोकरीतील आरक्षण 4% वाढवलं. काळ्या पैशाविरुद्ध देशभरात विविध ठिकाणी कारवाई आजही सुरूच, दिवसभरात 9 कोटींहून अधिक रक्कम जप्त. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. छगन भूजबळ यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला. नागपुरात मराठा कुणबी क्रांती मोर्चा तर कोल्हापुरात बहुजन क्रांती मोर्चा. आणि गडचिरोलीत 4 नक्षलवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण, एका महिलेचा समावेश. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. देशातून काळ्या पैशाचं आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करण्यालाच आपल्या सरकारनं प्राधान्य दिलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मलेशियामध्ये सुरू असलेल्या आशियाई व्यावसायिक नेत्यांच्या परिषदेचं आज पंतप्रधानांनी मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. देश सध्या डिजिटल आणि रोकडरहित आर्थिक परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल करतोय, असं ते म्हणाले. कर घटना दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्याबद्दल त्यांनी प्रसन्नता व्यक्त केली आणि येत्या 1 एप्रिलपासून या विधेयकाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होईल, असं ते म्हणाले. 4 दिवसांच्या सुटीनंतर आज लोकसभेत कामकाज सुरू होताच अरुणाचल प्रदेशात वीज प्रकल्पात झालेल्या कथित गैरव्यवहारात राजकीय नेते अडकल्याच्या कथित आरोपांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सभागृहात उपस्थित होते. राज्यसभेत आज दिव्यांग अधिकार विधेयक 2014ला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी हे विधेयक शून्य प्रहरात मांडलं.
राजकीय पक्षांच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर या विधेयकाला मंजुरी मिळाली. या विधेयकात दिव्यांगांचं नोकरीतील आरक्षण 3 टक्क्यांवरून 4 टक्क्यांपर्यंत वाढवलं आहे, तर दिव्यांगांच्या लाभाच्या श्रेणीची संख्या 7 वरून 21 पर्यंत वाढवण्यात आली आहे. दिव्यांगांबाबत भेदभाव केल्यास 10,000 रुपयांपासून ते 2 लाख रुपयांपर्यंत दंड आकारण्याची तरतूद या विधेयकात आहे. दुपारनंतर राज्यसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेसचे खासदार आनंद शर्मा यांनी केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांच्यावरील कथित आरोपांचा मुद्दा उपस्थित केला. त्याला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी कडाडून विरोध केला. त्यानंतर गदारोळाला सुरुवात झाली. अखेर राज्यसभेचे उपाध्यक्ष PJ Kurian यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. दिव्यांग अधिकार विधेयकाबाबत नवी मुंबई महानगरपालिकेच्या अपंग प्रशिक्षण आणि शिक्षण सेवा सुविधा केंद्राच्या संचालिका डॉक्टर वर्षा भगत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दिव्यांग अधिकार विधेयक आज पारित झालेलं आहे आणि म्हणजे 2014 पासून हे होतं आणि त्यात आज त्याच्यावर निर्णय झालेला आहे. आणि या विधेयकामुळे खरोखर मला असं वाटतंय की दिव्यांग मुले, व्यक्ती आणि त्यांच्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये एक खूप चांगल्या त्यांना एम्पॉवर करण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी खूप गोष्टींचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. या विधेयकामध्ये यापूर्वी आपल्या जो 1995चा अपंग कायदा आपण ज्याला म्हणायचो त्या कायद्यामध्ये केवळ 7 डिझॅबिलिटीचा म्हणजे दिव्यांग प्रवर्गांचा समावेश होता आणि आजच्या या विधेयकामध्ये ह्या 7 दिव्यांग प्रवर्गावरून 21 दिव्यांग प्रवर्गामध्ये म्हणजे एकूण 21 दिव्यांग प्रवर्गांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः म्हणजे नव्याने ज्यांना वाचा आणि भाषेच्या समस्या असणाऱ्या लोकांना सुद्धा दिव्यांग प्रवर्गामध्ये ऍड करण्यात आलेला आहे. ज्यांना विशिष्ट अध्ययन अक्षमता आपण म्हणतो अशाही दिव्यांग प्रवर्गाचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण खूप वेळा ऐकतो की ऍसिड अटॅकमध्ये अनेक मुलींना आयुष्यभर अत्यंत विदारक अशा यातनांना फेस करावं लागतं आणि ह्या ऍसिड अटॅकमध्ये जे विक्टिमाइज होतात त्यांचा सुद्धा या दिव्यांग ऍक्ट आलेला आहे, हा 2014 त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 3 ब्लड डिसऑर्डर्स आहेत, जसे थॅलेसेमिया आहे, हेमोफिलिया आहे, सिकल सेल आहे आणि यांचा सुद्धा आवर्जून आजच्या या विधेयकामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्वाचं म्हणजे की 6 ते 18 वयोगटामध्ये जे दिव्यांग प्रवर्गातील दिव्यांग मुलं आहेत या सर्वांना जे एज्युकेशन मिळणार आहे हा त्यांचा अधिकार आहे, ते पूर्णतः फ्री असलं पाहिजे, हे एक महत्वाची बाब ऍड करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे आतापर्यंत 3% निधी होता किंवा 3% जॉब्स रादर गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध असायचे अपंगांकरिता, ह्या 3% ते 4% पर्यंत घेऊन जाण्यात आलेला आहे. त्याशिवाय जे कॉलेजमध्ये वगैरे रिझर्वेशन्स आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांकरता 3 टक्क्याहून 4 टक्क्यांवर घेऊन जाण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे चीफ डिसेबिलिटी कमिशनरेट ऑफिस आहे, दिव्यांगजनांसाठी जे स्वतंत्र विभाग आहे ते स्ट्रेंथनिंग करणं किंवा स्टेट कमिशनरेट ऑफिस स्ट्रेंथनिंग करणं हा सुद्धा अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय आहे असं मला वाटतं.
जम्मू काश्मीरमध्ये आज अनंतनाग आणि सोपोर इथं सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाल्याचं वृत्त आहे. या दोन्ही ठिकाणी सकाळपासूनच चकमक सुरू होती. सोपोरमध्ये एक पाकिस्तानी दहशतवादी एका घरात लपला असल्याची माहिती सुरक्षा दलाच्या जवानांना मिळाल्यावर त्यांनी केलेल्या कारवाईत हा दहशतवादी ठार झाला. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्त वसुली संचालनालय आणि आयकर विभागानं देशभरात टाकलेल्या छाप्यातून आज जवळपास 9 कोटींहून अधिक रुपये जप्त करण्यात आले आहेत. नवी दिल्लीतल्या करोलबाग इथं एका हॉटेलवर टाकलेल्या छाप्यात आयकर आणि क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी 5 इसमांना अटक करून त्यांच्याकडून 3.25 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. चंदीगडमधूनही 2 कोटी 18 लाख रुपये जप्त करण्यात आले असून त्यात 17.5 लाखाच्या नव्या नोटा आणि 52 लाखाच्या 100च्या नोटा आहेत. गोव्यात पणजी आणि कलंगूट इथं अनुक्रमे 68 आणि 24 लाख रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या असून या सर्व नोटा 2000 रुपयांच्या आहेत. पुण्यातल्या वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल रात्री एका कारमधून 67 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. या प्रकरणी 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. दलाली घेऊन जुन्या नोटा बदलून नव्या नोटा देणाऱ्या तिघा व्यापाऱ्यांना काल रात्री ठाण्यात ताब्यात घेण्यात आलं. ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण शाखेनंही कारवाई केली. या व्यापाऱ्यांकडून 1 कोटी 40 हजार रुपयांच्या नव्या नोटा जप्त करण्यात आल्या. राज्यात आतापर्यंत झालेली सर्वात मोठी कारवाई असल्याचं पोलिसांनी सांगितलं. गौरव पिंचा, हरीश राऊत आणि चिंतन रामबिया अशी या व्यापाऱ्यांची नावं आहेत. या व्यापाऱ्यांकडून जप्त करण्यात आलेल्या नोटांमध्ये 2000 रुपयांच्या नवीन नोटा होत्या. या व्यवहारांमध्ये हे व्यापारी 20% दलाली घेत होते अशी माहिती पोलिसांनी दिली. कालच्या दिवसभरात देशात विविध ठिकाणी अशाच प्रकारे नवीन नोटांचे साठे जप्त करण्यात आले. राज्यातल्या अनुदानित आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना आधार कार्ड असल्याशिवाय अनुदान मिळणार नाही असं आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी विधानसभेत लक्षवेधी दरम्यान सांगितलं. राज्यात 556 अनुदानित आश्रमशाळा असून 2,52,838 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संस्थेला अनुदान स्वरूपात दिली जाणारी रक्कम आता थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं सावरा म्हणाले. मराठा आरक्षण, महादेव जानकरांचा राजीनामा आणि मलकापूर दंगल याबाबतीत आधी चर्चा करावी आणि त्यासाठी आरक्षणासंदर्भातला तारांकित प्रश्न रद्द करावा याकरता विरोधकांनी कामकाज सुरू होताच आग्रह धरला आणि विधानसभेत गदारोळ केला.
सन्माननीय मंत्री महोदयांच्या बाबतीत जे आरोप झालेले आहेत आणि जे गुन्हे नोंद झालेले आहेत त्यावर त्यांच्यावर
मला असं वाटतं की आपण मांडले सगळं, आता पुन्हा ते
नाही अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही कालपासून आम्ही मागणी करतोय. आपण अध्यक्ष महोदय स्वतः देखील यावर कोणतीही बाजू घेत नाही. आम्ही अध्यक्ष महोदय त्यांच्याबद्दलचे जे काही आरोप झालेले आहेत ते सभागृहाच्या समोर सतत मांडतोय. राज्याचे मुख्यमंत्री देखील साधक बाधक गोलगोल चर्चा करतायत आणि त्यात कोणत्याही प्रकारच्या ठोस उपाय आणि नक्की कोणत्या पद्धतीनं जानकरांच्यावर कारवाई करणार यावर काही बोलत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आम्ही आज 57ची नोटीस दिलेली आहे. महाराष्ट्रातले लाखो लोक या ठिकाणी मोर्चा घेऊन इथं वेगवेगळ्या मागण्या घेऊन आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर अध्यक्ष महोदय ताबडतोब प्रश्नोत्तराचा तास स्थगित व्हावा आणि या अध्यक्ष महोदय आमची मागणी ही आहे की प्रश्नोत्तराचा तास स्थगित करा आणि अध्यक्ष महोदय चर्चेला सुरुवात करा.
प्रश्न उत्तराचा तास होऊ द्यावा जरा, त्यांचा ऐकून एक मिनिट त्यांचा ऐकून.
तारांकित प्रश्न रद्द करता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी स्पष्ट केल्यानं गोंधळ वाढला आणि सभागृहाचं कामकाज 20 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. नागपुरात आज निघालेल्या मराठा मोर्चाचे पडसाद विधान परिषदेत उमटले. याबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळल्यानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा राज्य विधिमंडळाच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं.
जर्नलिस्टची डेफिनेशन आम्ही फायनल केलेली आहे, त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम आमच्यासमोर नाही आहे. आम्ही आता या संदर्भात ज्या काही पत्रकार संघटना आहे त्या संघटनांना देखील तो ड्राफ्ट आम्ही शेअर केला, त्यांच्याकडनं काही इनपुट्स आम्ही घेतलेले आहेत आणि जवळजवळ आता सगळ्यांचं म्हणणं हे आमच्यासमोर आलेलं असल्यामुळे लवकरच आम्ही आता तो मंत्रिमंडळापुढे ठेवतो आणि मंत्रिमंडळाची मान्यता त्याला घेऊन मला असं वाटतं की येत्या मार्चच्या अधिवेशनामध्ये आम्ही या कायद्याचा मसुदा जो आहे तो आपल्या सभागृहासमोर निश्चितपणे मांडू. त्यामुळे हे सरकार पूर्णपणे त्या कायद्याच्या बाजूने आहे.
राज्यात यापुढे कापसाच्या बीटी बियाण्यांचं वाण कोणती खासगी कंपनी विकसित करणार नाही. हे काम आता राज्यातली 4 कृषी विद्यापीठं आणि केंद्र सरकारचं कापूस संशोधन केंद्र करेल अशी माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सभागृहात दिली. परतीच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना येत्या 15 जानेवारीपर्यंत देण्यात येईल असं आश्वासन मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी यावेळी दिलं.
राज्यातल्या नगर परिषद निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या मिळून 14 नगर परिषदांसाठी मतदान झालं. पुणे जिल्ह्यातल्या 10 आणि लातूरमधल्या 4 नगर परिषदांचा यात समावेश होता. 14 नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या 324 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत एकंदर 1384 उमेदवार रिंगणात आहेत. पुणे जिल्ह्यातल्या लोणावळा आणि तळेगाव दाभाडे इथल्या 2 संवेदनशील मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगानं कॅमेरे ठेवले होते. त्यामुळे जिल्हा मुख्यालयात बसून कामकाज थेट पाहता येण्याचा प्रयोग निवडणूक आयोगानं प्रथमच केला. लातूर इथं सरासरी 60% मतदान झाल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. मतमोजणी उद्या होणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ आणि मद्याचं सेवन लावून त्यांचा अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी वापर करण्याच्या वाढत्या प्रकारांबाबत सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. हे प्रकार रोखण्यासाठी 6 महिन्यांच्या आत एक राष्ट्रीय कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. एका स्वयंसेवी संस्थेनं या समस्येसंदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं आज हे निर्देश दिले. शाळेतल्या विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचं व्यसन लावल्यानंतर अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं जात असल्याचं मत न्यायालयानं व्यक्त केलं. अंमली पदार्थांद्वारे होणारं शोषण आणि त्याचे दुष्परिणाम याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणाऱ्या विषयांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याबाबत न्यायालयानं याचिकाकर्त्यांशी सहमती व्यक्त केली. विमुद्रीकरणानंतर देशातल्या विविध विमानतळांवरून आतापर्यंत जुन्या आणि नव्या नोटातली 70 कोटी रुपयांची रोख आणि 170 किलो सोनं जप्त करण्यात आलं आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे महासंचालक OP Singh यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. विमानतळावरच्या सुरक्षा तपासणीनंतर बोर्डिंग पासवर तसंच सामानाच्या टॅगवर शिक्का मारला जाणार नाही. हा प्रयोग देशातल्या 6 विमानतळावर केला जाणार आहे. त्यामुळे तपासणी प्रक्रिया अधिक गतिमान होऊन प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. तसंच एक प्रवासी एक बॅग या संकल्पनेला प्रोत्साहन देणार असल्याचंही OP Singh यांनी सांगितलं. महाराष्ट्र सदन घोटाळ्यासह आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा जामीन अर्ज आज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला. आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याखाली अटक बेकायदेशीर असल्याचा दावा भुजबळ यांनी केला आहे. या संदर्भात हेवियस कॉर्पस या याचिकेद्वारे अटकेला आव्हान दिलं होतं. ही याचिकाही न्यायालयानं फेटाळली आहे. याचिका त्यांनी 22 नोव्हेंबरला दाखल केली होती. यावर्षीच्या 14 मार्चपासून भुजबळ अटकेत आहेत. मग ही याचिका दाखल करायला एवढा कालावधी का लावला असा प्रश्न सक्तवसुली संचालनालयाच्या वकिलांनी उपस्थित केला होता. त्याबाबत न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती शालिनी फणसळकर जोशी यांच्या खंडपीठानं निर्णय देताना भुजबळांचा जामीन अर्ज आणि याचिका फेटाळून लावली.
विविध मागण्यांसाठी आज विधानभवनावर मराठा कुणबी क्रांती मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशी देण्यात यावी, मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. धंतोली इथल्या यशवंत स्टेडियमवरून मोर्चाला सुरुवात झाली. यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोल्हापुरात आज बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध जाती धर्माच्या विविध संघटना मोर्चात सहभागी झाल्या होत्या. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, त्यासाठी स्वतंत्र न्यायालय निर्माण करावं, मराठा आरक्षणासाठी ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये यासह इतर 28 मागण्या मोर्चेकरी करत होते. प्रभारी जिल्हाधिकारी नंदकुमार काटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यात नवजीवन आत्मसमर्पण योजना प्रभावी ठरते. आज 4 जहाल नक्षलवाद्यांनी गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. या चारही नक्षलवाद्यांवर 12 लाख रुपयांचं बक्षीस होतं. या आत्मसमर्पित नक्षलवाद्यांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. विविध नक्षली दलांमध्ये हे चारही जण कार्यरत होते. पुण्यात आजपासून पर्यावरण विषयक चित्रपट महोत्सवाला सुरुवात झाली. प्रदूषणामुळे नद्यांची जैवविविधता नष्ट होत असून पाणी खराब होऊ लागलंय, याचा दुष्परिणाम शहरांवर जाणवू लागला आहे. म्हणूनच पुढच्या पिढीचं पर्यावरणाबाबत प्रबोधन करण्याकरता CMS फाउंडेशनच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. म्हणूनच पाणी आणि प्रदूषण या विषयावरचे विविध चित्रपट या महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत. पुण्यातल्या मुळामुठा नदीच्या प्रदूषणाबाबतही या महोत्सवात चर्चा होईल.
न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा फेरविचार करण्याची मागणी करणारी बीसीसीआयची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. लोढा समितीच्या शिफारशी लागू करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. या आदेशानंतर बीसीसीआयनं 16 ऑगस्ट रोजी फेरविचार याचिका दाखल केली होती. न्यायालयानं आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि 5 न्यायमूर्तींच्या पीठासमोर याचिकेची सुनावणी करावी अशी मागणी याचिकेत करण्यात आली होती. मात्र न्यायालयानं बीसीसीआयची मागणी फेटाळली. दाट धुक्यामुळे दिल्ली शहरासह आजूबाजूच्या भागातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. 61 रेल्वे गाड्या उशिरानं धावत असून 13 गाड्या रद्द कराव्या लागल्या. दिल्ली विमानतळावरील देशांतर्गत 6 विमान उड्डाणं विलंबानं होत असून 3 उड्डाणं रद्द करावी लागली. तसंच 6 आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणं उशिरानं होणार आहेत. वरदा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यात येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये आज सकाळी पावसाच्या हलक्या सरी झाल्या. बीड जिल्ह्यातही आभाळ भरून आल्यानं थंडीची तीव्रता कमी झाली. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35 तर किमान 19 अंश सेल्सिअस, नागपूर 30-13, पुणे 28-15, औरंगाबाद 28-17, नाशिक 29-12, कोल्हापूर 27-22, रत्नागिरी 32-22, सोलापूर 27-21 आणि अमरावती कमाल 28 तर किमान 15 अंश सेल्सिअस. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करायला सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. संसदेत आजही गदारोळ, जलविद्युत प्रकल्प गैरव्यवहार आणि काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून दोन्ही सभागृहांचं कामकाज तहकूब. दिव्यांगांचे अधिकार विधेयक आज राज्यसभेत मंजूर, नोकरीतील आरक्षण 4% वाढवलं. काळ्या पैशाविरुद्ध देशभरात विविध ठिकाणी कारवाई आजही सुरूच, दिवसभरात 9 कोटींहून अधिक रक्कम जप्त. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. छगन भूजबळ यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला.
नागपुरात मराठा कुणबी क्रांती मोर्चा, तर कोल्हापुरात बहुजन क्रांती मोर्चा. आणि गडचिरोलीत 4 नक्षलवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण, एका महिलेचा समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ट्रॅफिक सिग्नलपाशी लहान सहान वस्तूंची विक्री करणाऱ्या मुलांसाठी शाळा चालवण्याचा उपक्रम ठाण्यातल्या एका संस्थेनं महानगरपालिकेच्या सहकार्यानं सुरू केला आहे. या सिग्नल शाळेचा राज्यासाठी अभ्यास करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत केली. त्या पार्श्वभूमीवर सिग्नल शाळेच्या कार्यपद्धतीबरोबरच अशा प्रकारच्या वंचित मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यामध्ये शिक्षणाची भूमिका आणि त्यांच्यासाठी उपयुक्त असे शिक्षणाचे विविध पर्याय याबाबत चर्चा करण्यासाठी ठाण्यातल्या सिग्नल शाळेचे संचालक भटू सावंत आणि या शाळेच्या मुख्य शिक्षिका आरती परब यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.